नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकावरती तिसरी फवारणी कोणती करायला पाहिजे? म्हणजे आपला कापूस 60 ते 70 दिवसांचा झालेला असताना जर कापूस पिकावरती मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी यांसारख्या रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात तिथं झालेला असेल, अळीचा प्रादुर्भाव झालेला असेल, पात्यांमध्ये कुठं फकडी पडल्याचं तुम्हाला पाहायला मिळत असेल, तर अशा वेळेस आपण कोणते कीटकनाशकं घेऊन तिथं फवारणी करणं गरजेचे असतं, जेणेकरून या सर्व किडींचा त्या ठिकाणी आपल्याला नियंत्रण करता येईल. तर याविषयी सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. बऱ्याचदा शेतकरी मित्र काय करत असतात की दुकानदाराच्या सल्ल्यानं आपण अशा वेळेस औषध फवारणी करतो आणि दुकानदार जे तर आपल्याला 2-3 प्रकारचे कीटकनाशकं एकत्र फवारणीसाठी शिफारस करतात. मग 2-3 कीटकनाशकं घेण्यासाठी आपल्याला खर्चही खूप जास्त येतो शेतकरी मित्रांनो. याच्यावर पर्याय म्हणून शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकच कीटकनाशक सांगणार आहे, जे कीटकनाशक तुमच्या कापूस पिकातील सर्व समस्यांवर, म्हणजे अळीचा प्रादुर्भाव झालेला असेल, अळीचे पतंग असतील, बोंडअळी असेल, फुलकिडे असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, चिकटा रोग असेल, या सर्व समस्यांवर एकमात्र रामबाण उपाय असं एक कीटकनाशक मी तुम्हाला सांगणार, ज्यामध्ये तुम्हाला इतर दुसरं कोणतंही कीटकनाशक त्याच्या जोडीला घेऊन फवारणी करण्याची गरज नाही किंवा टॉनिक वगैरे त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं नाही आहे किंवा वॉटर सोल्युबल खतही त्या ठिकाणी घ्यायचं नाही आहे. हे औषध फवारल्यानंतर तुम्हाला कापूस पिकातील ज्या काही समस्या आहे शेतकरी मित्रांनो, त्या सर्व समस्या ज्या आहेत त्या नियंत्रणात आलेल्या तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मग शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कापूस पिकामध्ये तिसरी फवारणी करत असताना, म्हणजेच आपला कापूस जो आहे तर फुलपात्यांच्या अवस्थेत असताना तिथं पांढरी माशीचा प्रादुर्भाव असेल, रस शोषण करणारी इतर कीड असेल, मावा, तुडतुडे, फुलकिडे, शिवाय अळीचा प्रादुर्भाव असेल, पात्यांमध्ये फकडी तुम्हाला आढळून येत असेल, तर अशा कंडिशनमध्ये आपण कोणती कीटकनाशकं घेऊन त्या ठिकाणी फवारणी करणं गरजेचे आहे. तर माहिती जाणून घेण्या अगोदर जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर इथं एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. तसेच त्यासमोरील नोटिफिकेशन बेल हा ऑन करा शेतकरी मित्रांनो, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या सर्व माहितीपूरक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस कापूस आपला 60 ते 70 दिवसांचा असतो त्यावेळेस कापूस पूर्णपणे पात्यांच्या आणि फुलांच्या अवस्थेत असतो आणि अशा वेळेस कापूस पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतं. शिवाय रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव पण अशा वेळेस जास्त असतो. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला आपण जे तर कॉम्बिनेशनमध्ये बऱ्याचदा शेतकरी औषधं घेऊन फवारणी करत असतात, म्हणजे 2-3 कीटकनाशकं घेऊन तिथं फवारणी करतात. त्यासाठी खर्च खूप जास्त येतो शेतकरी मित्रांनो. परंतु आज मी जे काही कीटकनाशक सांगणार आहे तुम्हाला, तर याच्यासोबत आपल्याला कोणतंही कीटकनाशक घ्यायचं नाही आहे. शिवाय तुमच्या कापूस पिकातील ज्या काही समस्या असेल, म्हणजे ज्यामध्ये गुलाबी बोंडअळी असेल, फळ पोखरणारी अळी असेल, कोणत्याही अळीचे पतंग असतील, या सर्व अळींचा त्या ठिकाणी नायनाट झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. शिवाय रस शोषण करणाऱ्या किडींवर दीर्घकाळ नियंत्रणसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर या सर्व समस्यांवर उपाय म्हणून शेतकरी मित्रांनो, क्रिस्टल कंपनीचं Apex 50 हे एकमात्र कीटकनाशक या ठिकाणी आपल्याला घेऊन फवारणी करायची आहे. याच्या जोडीला आपल्याला कोणतंही कीटकनाशक त्या ठिकाणी घेण्याची गरज नाही.
Apex 50मध्ये इमामॅक्टिन बेन्झॉईट 1.5 तसेच पिप्रोनिल 3.5 SC स्वरूपामध्ये आपल्याला मिळतो शेतकरी मित्रांनो. हे एक बहुस्पर्शीय आणि आंतरप्रवाही कीटकनाशक असल्यामुळे, म्हणजेच कॉन्टॅक्ट प्लस सिस्टेमिक कीटकनाशक असल्यामुळे जर कीटक जे कापूस पिकावरती जे कीटक आहे तर हे कीटक त्याच्या संपर्कात आले तरी मरण पावतात आणि जर खाण्याचा प्रयत्न केला झाडाची पानं वगैरे तरी ते त्या ठिकाणी मरण पावतात. म्हणजेच काय तर Apex 50 हे डायरेक्टली जी तुमची आळी असेल, तुमची जी रस शोषण करणारी कीड असेल तर यांच्या नर्वस सिस्टमवर अटॅक करतं आणि त्यामुळे साहजिकच आळी असो किंवा रस शोषण करणारी कीड असो ही भुकेली राहून ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी मरण पावतात. म्हणजेच इतर कीटकनाशकाच्या तुलनेत Apex 50 या कीटकनाशकाचा रिझल्ट आपल्याला खूप चांगला मिळतो शेतकरी मित्रांनो. तर Apex 50 सोबत आपल्याला एक बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे, ज्यामध्ये M45 तुम्ही 30 ग्राम घेऊ शकता आणि 20 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 100 ग्राम युरिया त्या ठिकाणी घेणं कंपल्सरी आहे शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला Apex 50 हे कीटकनाशक त्या ठिकाणी मिळालं नाही तर त्याला एक पर्याय म्हणून शेतकरी मित्रांनो बेस्ट ॲग्रो लाईफचं Ronfen हे कीटकनाशक प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 30 ml घेऊन त्या ठिकाणी तुम्ही फवारणी करू शकता. रॉनफेनमध्ये तुम्हाला पायरीप्रॉक्झिफेन, डेनॉटोफिरॉन प्लस डायफेन्थ्युरॉन हे तीन घटक एकत्र मिळतात शेतकरी मित्रांनो. त्यामुळे याचा पण रिझल्ट कापूस पिकावरती अतिशय छान येतो. तर या दोन कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक घेऊन तुम्ही कापूस पिकामध्ये तिसरी फवारणीही करू शकता. याचे रिझल्ट तुम्हाला इतर कीटकनाशकाच्या तुलनेत अतिशय जबरदस्त येणार आहे आणि शिवाय प्रभाव पण याचा तुम्हाला दीर्घकाळ मिळणार आहे. तर माहिती तुम्हाला कशी वाटली शेतकरी मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.